अ, जवळजवळ दीड दीड एक वर्ष मी खूप मोठे मोठे प्रोजेक्ट्स गेले माझ्या हातून आणि I was very low, कारण ते असा टाईम होता की कळतच नव्हतं की का, आणि सगळे मोठे हिंदी असं सात आठ सलग.
हं, हं. हं.
आणि I remember calling हर आणि मी I broke down की का अभिज्ञा हा चौथा प्रोजेक्ट आहे, की असं पण झालं की लास्ट मोमेंट रिप्लेसमेंट झाली आणि का झाली काही कळेना. सो I think माझ्या बाबतीत तेव्हा I always counted on her की मी तिला कधीही फोन करू शकते आणि अ, असा एक आहे माझ्या ह्याच्यातला. पण त्याच्यामुळे नाही आमचा कनेक्ट वाढला, that connect was always there.
मला एक अ, <clears throat> एक जनरली तुमच्या टफ टाइम्समध्ये किंवा काय जसंही म्हणाली आपण वेंट आउट करतो, खूप बोलतो, तो एक अ, व्यक्ती आपल्याकडे असतोच. पण आता हे हिलाही कदाचित माहीत नसेल, पण माझ्या मेमरीमध्ये एक फ्रेम अशी एच्ड आहे फॉर एव्हर आणि ती रिपीटेडली दोन तीनदा झाली तशीच फ्रेम.
हं.
एक म्हणजे तुम्ही वेंट, तुमच्याकडे तो व्यक्ती आहे ज्याच्याकडे तुम्ही वेंट आउट करता, एक अशा काही मोमेंट्स असतात जेव्हा कोणी काहीच बोलत नाहीये, फक्त तो प्रेझेन्स खूप स्ट्रॉंग असतो.
हं. हं.
सो दोन इन्स्टन्सेस खूप क्लिअरली मला आठवतात. मला आठवतं लॉकडाऊन नंतर आम्ही नाटकाचा पहिला प्रयोग, आम्ही रिवाईव्ह केलं ते नाटक अ, जे लॉकडाऊनमध्ये बंद पडलं होतं, आणि पहिला प्रयोग झाल्यानंतर मी इतकी इमोशनल झाले होते, मी मेकअप रूममध्ये पळत जाऊन उक्षाबुक्षी रडत होते आणि हिने मागून मला फक्त हग केलं होतं, काहीच बोलत नव्हते, तेवढंच.
हं.
That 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 hug was enough. आणि कोणी काहीच बोललं नाही, काहीही हिने मला
हं.
हम्म.
मोटिवेट केलं नाही किंवा काहीच नाही. कट टू परत एकदा तीच सिच्युएशन झाली. <clears throat> ते घर जेव्हा शिफ्ट होत होतं, माझं सामान ऑलमोस्ट सगळं पॅक्ड होतं आणि ते मुव्हर्स अँड पिकर पॅकर्स आले होते आणि मला पोचायला उशीर झाला, तर ती होती अ, त्या घरात.
<laughs>
आणि मी घरात गेले आणि ते सगळं सामान पॅक्ड बघून, ते घर तसं बघायची सवय नव्हती, मी परत इमोशनली खूप रडायला लागले आणि परत तीच फ्रेम, मी खिडकीजवळ खिडकीच्या बाहेर बघून रडते आणि हिने मला मागून फक्त हग केलंय. सो या मी म्हटलं हिलाही माहिती नसेल, पण ही फ्रेम इतकी स्ट्रॉंग आहे. अगेन कोणी काहीच बोलत नाही. काय काही काही मोमेंट्स असे असे असतात तुम्ही मोटिवेट किंवा सांत्वन नाही करू शकत, नाही ना, गरज नसते, तो तो प्रेझेन्सच लागतो.
सतत शब्द नाही उपयोग. हां, correct.
आणि so I think yeah that presence आणि तो एक कॉन्फिडन्स आहे की I have her back, she has my back, both both ways.
Yeah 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 absolutely.
<laughs>
I think.